चला, स्वागत आहे सर्वांचं. झाले का जेवण सर्वांचे? कोण बाकी आहे? कोणाला फराळ, कोणी कोणी फराळ केलं, कोणाला उपवास आहे? सर्वांनी पटपट कमेंट करायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं. ज्यांनी कोणी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ बघा, लॉंग व्हिडिओ बघा. कसे वाटतात ते सांगा कमेंट करून. आवडलं तर लाईक करा. कोणालाही लाईक करा, सर्वांनी कमेंट करा. झाले का जेवण सर्वांचे की फराळ? कोणाला उपवास असेल, कोणाला उपवास नसेल, कोणाचे जेवण झाले असेल, कोणाचे फराळ. कमेंट करून सांगा पटकन. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. डोक्यात मुंगी गेली. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, स्वागत आहे. हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का जेवण तुमचं? दुगास्वार धर्मेंद्र दादा, जेवण झालं का तुमचं? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल चॅनलला तर आतापर्यंत सबस्क्राईब पण नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा.
अरबाज खान, स्वागत आहे तुमचं खान दादा. झालं का खाना वगैरे? खाना जेवण झालं का? हाय सुरेश दादा, स्वागत आहे तुमचं. बोला अरबाज दादा, जेवण झालं का? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब. राम राम कृष्ण दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण फराळ? ज्यांनी आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. राम राम. फराळ झालं का कृष्ण दादा? रामकृष्ण हरी. उपवास आहे का तुम्हाला आज नवरात्रीचा? कोणा कोणाला असतो उपवास? हिंदी बोलो भाभी. हिंदी भाषा ओ अरबाज भैया, वो क्या है ना, हिंदी भाषा मैं बोलने लगूंगी तो वो आधे में ही मराठी में कन्वर्ट हो जाती है. मुझे हिंदी भाषा ज़्यादा समझ में नहीं, ज़्यादा बोलनी नहीं आती. आप कमेंट कीजिए, आपको मेरी भाषा समझ में आएगी, आप मुझे भी आपकी भाषा समझ में आएगी, लेकिन हिंदी ज़्यादा नहीं बोलनी आती. हाय अनिल दादा, स्वागत आहे तुमचं. निलंजन हाय, स्वागत आहे तुमचं. अनिल दादा नमस्कार. पवार अनिल दादा, स्वागत आहे तुमचं. अच्छा जी, हा या तो प्रॉब्लेम आहे. पाऊस काल झाला ना सिद्धेश्वर दादा, तुमच्याकडे झाला का काल? खाना जेवण वगैरे झालं का तुमचं अरबाज दादा? जय भीम, नमो बुद्धाय. सुरेश दादा, स्वागत आहे तुमचं. जेवण झालंय का? कशी आहेस पैठणकर ताई? मी एकदम मजेत आहे दिलीप दादा, तुम्ही कसे आहात? Thank you Arbaaz भैया. सर्वांनी शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ नक्की बघा. कैलास दादा, स्वागत आहे तुमचं कैलास दादा. जेवण झालं का? फराळ झालं का? चालू आहे जेवण. हो का? चालू आहे जेवण. बाकीच्यांनी पण स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दादा भाई को अरबाज भैया, तो ये मेरी यूट्यूब फैमिली है ना, तो जो है अब 1,46,000 बहुतेक झालेली असेल. तर माझं यूट्यूब फॅमिली म्हणजे माझे सर्व भावंडे आणि बहीण आणि भाऊच आहे माझ्यासाठी तरी. दादा भाई को बोलते, भाई को कहते हैं, भाई है मेरे लाईव्ह पर सब. नाही, नाही खात आम्ही, नॉनव्हेज नाही खात. लाईक धन्यवाद. I am from Nashik. हो का अनिल दादा, नाशिकचे आहे का तुम्ही? हाय, नमस्कार आपा दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे आपा दादा? कपाशीला पाणी भरायचं चालू आहे ना आमच्याकडे. तर रात्री एवढा पाऊस झाला आणि आज दुपारी सांगू का तुम्हाला, मला व्हिडिओ काढायचा होता पण मला व्हिडिओ पण काढता नाही आला. म्हणजे एवढा मुसळधार पाऊस झाला आणि कडकड ऊन पडलेलं, म्हणजे उन्हाचे चटके बसत होते आणि पाऊस चालू, एवढा पाऊस झाला आमच्याकडे. छत्रपती संभाजीनगर. ओके ताई.
मनापासून आभारी खान दादा, तुम्ही ताई कमेंट केली, खरंच खूप छान वाटलं. माझी ताई खूप स्मार्ट दिसत आहे. हो का? मग बहीण कोणाची आहे आप्पा दादा? रामकृष्ण हरी भालेराव दादा. हाय ताई, गाव कोणते? छत्रपती संभाजीनगरचे आहे मी शिवाजी दादा. जेवण वगैरे झालं का तुमचं? अरे ताई, मेरे लिए लडकी ढूंढ लो. लडकी ओ भैया, क्या म्हणजे तो काय प्रॉब्लेम आहे ना, लाईव्हला कोणी पण सध्याला ना मुलीची एवढी कमी झाली ना भैया, तुम्हाला काय सांगावं, म्हणजे मुलीच भेटत नाहीये लाईव्ह, म्हणजे लाईव्हवरच नाही, कुठंच मुलीच भेटत नाही. लाईव्हवर बऱ्याच जणांच्या कमेंट येत असतात, ताई आमच्यासाठी मुलगी बघा, म्हणजे बऱ्याच जणांच्या. रामकृष्ण हरी भालेराव दादा. ताई नमस्ते, कैसे आहात? Like done. धन्यवाद अंजली ताई, स्वागत आहे तुमचं. हो, झालं जेवण. Do you want गाव निसर्ग व्हिडिओ? Do you want, मला इंग्लिश नाही कळत ना हो, इंग्लिश नाही कळत मला, फक्त इंग्लिश वाचता येते, फक्त मराठीतली भाषा. मी आहे एक सामान्य शेतकरी आणि शेतकऱ्याला एवढी इंग्लिश कधी येईल? हाय गणपत दादा, स्वागत आहे तुमचं. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आता बघा बरं कशी मराठी कमेंट केली, अशी मराठीतूनच कमेंट करा. कोणतं गाव कोणतं आहे? गणपत दादा, छत्रपती संभाजीनगरमधून आहे मी. ताई खूप दिवसांनी फोन केला नाही. आजच मी योगिता ताईला बोलले, खूप वेळ बोलले आणि नंतर कॉल, म्हणजे तुम्हाला सांगू आहे, नवरात्र लागल्यापासून एवढं काम आहे ना दादा, त्याच्यामुळे कोणालाच कॉल नाही करणं झालं. तुम्हीच बाकी होता. मायाताईसोबत बोलले, विष्णुदादासोबत बोलणं होतं, आज योगिता ताईसोबत झालं, तुम्हीच राहिले फक्त. कारण तुम्हाला जास्त काम आहे ना, आता पाणी भरायचं काम चालू आहे ना तुमचं कपाशीला. आम्ही पण संभाजीनगरला राहतो. हो का कैलास दादा निकम? स्वामी समर्थ. गरीबाला कोण बोलतं? हो ना, आता भाऊ दिवाळी आल्याच्या नंतर गरीबच होईल, माहीत आहे ना मला. जशी जशी दिवाळी जवळ येईल ना, तसा तसा माझा भाऊ गरीब होईल. पण जाऊ द्या, हा भाऊ किती गरीब झाला तरी एक भाऊ खूप श्रीमंत होत आहे बघा. 3-3 हजार आज पुन्हा ॲडव्हान्समध्ये आले ना. जय हरी विठ्ठल. तुमचे व्हिडिओ खूप चांगले आहेत ताई. धन्यवाद गणपत दादा. येत आहे बरं त्या लाडक्या भावाचे.
सोनू नमस्कार, स्वागत आहे तुमचं. मंदाताईचे आले का 3000 रुपये? बऱ्याच जणांचे झाले अकाउंटमध्ये 3000 जमा. म्हणजे सुरुवात झाली दिवाळीचं बोनस, म्हणजे बोनस नाही, बोनस तर मोबाईल येणार आहे काहींना, पण झाले काही सुरुवात. स्वागत आहे सर्वांचं. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. हाय, स्वागत आहे तुमचं. गुरु गुरु दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. जय श्रीराम. Health care स्वागत आहे तुमचं. छत्रपती संभाजीनगरला भाऊ किती गरीब असलं तरीच.
लाईव्ह आता चालू नाही केली तुझी?
हा.
लाईव्ह पहिले चालू केली का आता चालू केली?
आत्ता एवढ्यात. भाऊ किती गरीब असला तरी साडी भारीच घेणार. बस मग आज मग गरीब कशाला म्हणता?
तयार पहिली करेल होती का म्हणतो तुला?
नाही नाही, जस्ट लगेच चालू केली. नेचर ब्लॉग, स्वागत आहे तुमचं. मग कशाने माझा भाऊ गरीब? मला साडी हलकी साधी जरी घेतली ना तर मनाने खूप मोठा आहे माझा भाऊ. म्हटलं एवढ्यातच मला पैठणी मिळाली आपा दादा. संगीताताई, तुमची पहिलीच कमेंट आली ना मला. दाजी काय म्हणतात? काय नाही आपा दादा, ते म्हणे म्हणजे लाईव्हच आहे ना, एखाद्या वेळेस शेड्यूल टाकलेलं असतं ना, तर मग पहिले एखादं शेड्यूल जर असलं तर ते म्हणे त्या शेड्यूलवर लाईव्ह चालू केली का आता तू म्हणजे नवीन नव्याने सुरुवात केली लाईव्ह? म्हटलं मी आत्ताच सुरू केली. हाय ताई, फराळ केलं का? हो, फराळ झालं ना, आत्ता फराळ झालं. हाय संजय दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण फराळ? मंदा वहिनीला असतो का नवरात्रीचा उपवास असतो का?
आता बरं झोपलं होतं बरं, गपचूप नाटकं नाही करायची बरं.
मंदा वहिनीला उपवास असतो का नवरात्रीचा?
गपचूप बरं झोपून जायचं.
हॅलो शुभम दादा, स्वागत आहे तुमचं.
सांगितलं मार खायची फुकट भाकर. बरं का?
सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा.
सांगितलं समजलं का?
हाय राहुल दादा, स्वागत आहे तुमचं. सिटी सिटी नाही संगीता ताई, दोन वेळा नाही, मला ही पहिलीच कमेंट आली. मी कमेंट कोणाचीच कमेंट स्किप नाही करत. पण ते काय होतंय ना, युट्यूबचं आहे ना, काहीपासून कालपासून पॉलिसी चेंज झाली. सकाळपासून बऱ्याचशा काही त्याच्यामध्ये चॅनल कमेंट म्हणजे काय एखादी जर खूप चुकीचा शब्द असेल ना तर युट्यूबवरतूनच ती कमेंट डिलीट करत आहे, माझ्यापर्यंत पोहोचत नाही. ताई बोलणे स्पष्ट, बोलणं सोपट आहे. ताई बोलणे सोपट आहे. काय म्हणायचंय तुम्हाला दादा? नमस्कार.
नमस्कार नमस्कार गेमिंग दादा, नमस्कार माळी दादा. सिटी बोला शुभम दादा. सिटी छत्रपती संभाजीनगर. मी काय म्हणते, तुम्ही मराठीत कमेंट करा म्हणजे माझ्या लक्षात येईल आणि मला पण तुमच्यासोबत मराठीत बोलता येईल आणि तुम्हाला पण माझी भाषा कळेल. हे सिटी म्हणजे नुसतं सिटी म्हणजे मला काहीच कळत नाही. नवीन आलेल्याने स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि ज्यांनी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सुद्धा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आहे का उपवास मंदा वहिनीला? आप्पा दादा उपवास आहे का ताईना मंदा वहिनीला? कमेंटला काय झालं? मी छत्रपती संभाजीनगरहून बोलत आहे. शिंदे दादा, छत्रपती संभाजीनगरहून आहे मी. Good evening. Good evening, स्वागत आहे तुमचं. बोला, जेवण झालं का फराळ? अक्षय दादा नमस्कार, झालं का जेवण फराळ? राजूर गणपती. हो का, राजूर गणपती. हो का शेख दादा, आम्ही आता छत्रपती संभाजीनगर बोलतो. हो, बोलणे खूप सॉफ्ट आहे. हो का, माझे बोलणे खूप thank you. असाच सपोर्ट राहू द्या. जे नवीन जॉईन झाले त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा, नसेल केलं तर नक्की माझे लॉंग व्हिडिओ बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा. गवळणी भजन अभंग टाकले आहे, म्हणजे प्लेलिस्ट बनवलेले आहे मी उखाण्याच्या स्पेशल, शेतकरी उखाणे व शेतीतले व्हिडिओ स्पेशल आणि गवळणी भजनाचे स्पेशल ब्लॉग म्हणजे प्लेलिस्ट बनवलेलं आहे बघा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हाय बोला सोनाली ताई, स्वागत आहे तुमचं. दोन धामला कधी जाणार तुम्ही? अहो संजय दादा, 15 तारखेला जायचंय मला. आता येईल ना ती 15 तारखेला, म्हणजे दसऱ्याच्या नंतर जी 15 येईल ना त्या दिवशी 1:30 वाजता रेल्वे आहे आमची छत्रपती संभाजीनगरहून. नमस्कार नवले दादा, झालं का जेवण? दररोज बघतोय व्हिडिओ, आमचे व्हिडिओज. गाव निसर्गताई, आता मी काहीच करू शकत नाही. मी सपोर्ट करण्यासाठी एवढ्या जणांना सबस्क्राईब करून ठेवलंय, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवलंय, पण एवढे सारे व्हिडिओ माझे किती जरी प्रयत्न केले तरी सगळ्या व्हिडिओचा नंबर येतच नाहीये. नमस्कार नमस्कार प्रतीक दादा, स्वागत आहे तुमचं.
जेवण वगैरे झालं का? जेवण झालं ताई, बसलोय आहे बाहेर हवेशीर. हो का? कधी मधी ताई? हो, कधी मधी बघते मी, त्याच्यामुळे तुम्हाला बघते मी. आता 3-4 दिवसापासून लाईव्ह घेतली नाही आणि आता लाईव्ह मध्ये मी कोणालाच सांगत नाही की माझं चॅनल सबस्क्राईब करा असं सांगते, पण मी तुम्हाला रिटर्न सबस्क्राईब करेल असं बोलतच नाहीये, कारण सबस्क्राईब तर मी करू शकते फक्त, पण व्हिडिओ सर्वांचे नाही बघू शकत मी. थोडे थोडे म्हणजे ज्यांचा नंबर येईल त्यांचे बघते, कारण एवढे चॅनल मी सबस्क्राईब करून ठेवले ना, विचारूच नका. म्हणजे भरपूर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवले, मला एवढे नोटिफिकेशन भेटतात दिवसाचे. 11 नंबर, धन्यवाद. ताई तुझं गाव कुठलं आहे, तुझं नाव काय आहे? मी सांगली जिल्ह्यातून बोलत आहे. हो का प्रकाश दादा, माझं नाव राधिका आहे, मी छत्रपती संभाजीनगरहून आहे. बरोबर आहे ताई. मी माझ्या म्हणजे मला जेवढं होईल मी तेवढं सपोर्ट करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे मी आता ते नवीन चॅनल सुरू केलंय, त्याच्यावर मी मला जेवढे माहिती भेटेल चॅनलविषयी, जशी जशी मला कमेंट येत आहे की आम्हाला याच्याविषयी माहिती सांगा, त्या चॅनलवर मी त्याच्यासाठी व्हिडिओ बनवते स्पेशल, की चॅनल लवकर ग्रो होण्यासाठी काय करावं. म्हणजे मी कारण 7 महिन्यामध्ये जे अर्धे सिल्वर प्ले बटन आणलंय, तर त्याच्या मागे माझ्या मिस्टरांची खूप मेहनत होती. तर मी माहिती त्या चॅनलवर व्हिडिओ टाकू शकते, कारण हे माझं याच्यावर जास्तीत जास्त आता शॉर्ट व्हिडिओ असतात. व्हिडिओ माझी बायको खूप बघते. हो का, thank you. Khaparkheda गाव आहे ताई मी. हो का, तर त्या पद्धतीने मी सपोर्ट करू शकते. तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर माहिती सांगू शकते, पण तुमचे टोटल व्हिडिओ माझ्याकडून बघणं अशक्यच गोष्ट झाली ही. कारण की मी म्हणजे विचार करा ना तुम्ही, कमीत कमी माझे 146च्या प्लस सबस्क्रायबर झाले, 1,46,000 प्लस सबस्क्रायबर झाले, आणि त्यातले 46,000 मेंबरचे जरी चॅनल असेल तर एवढे व्हिडिओ नाही बघू शकत ना आपण. अभंग म्हणा.
चांगला सपोर्ट करायचा.
हा, सगळ्याला सपोर्ट करते मी, सबस्क्राईब सर्वांना करते, व्हिडिओ पण बघते अधूनमधून. अभंग म्हणा. अभंग चॅनलवर टाकलेला आहे ना शिवाजी दादा. माळकरी, हा स्वागत आहे तुमचं माळकरी. जेवण झालं का? चॅनलवर आहे मी टाकलेलं बघा, प्लेलिस्ट आहे बघा गवळणीची, त्याच्यामध्ये बघा शिवाजी दादा. नवीन आलेल्याने स्क्रीनला डबल टच करून. गाव निसर्गात आहे, तुम्हाला लाईव्ह संपल्याच्या नंतर तुमच्या चॅनलवर कमेंट येईल लगेच. सागर दादा हाय, स्वागत आहे तुमचं. कुणाल दादा नमस्कार, जेवण झालं का सागर दादा, कुणाल दादा? बैलगाडा शर्यत विषयी अभंग म्हणा. नाही येणार मला बैलगाडी शर्यत विषयी.
कापूस आत्ताच पहिली वेचणी, 3-4 धडी आला फक्त. सुरुवातच केली फक्त, कपाशी जास्त नाहीये, कारण बरीचशी कपाशी पावसामुळे खराब झाली आमची. हो हो. हो सागर दादा. ताई मुलगा हो का? सागर तुम्ही मुलगा आहे, ओके. काम रोज असतं. हो हो, काम असतंच. शेतकरी म्हटल्याच्या नंतर काम तर असणारच ना. ताई औषध हो का? औषध फवारणी करता का तुम्ही? शेतकऱ्याला भरपूर काम असतं. शेतकऱ्याच्या आयुष्यातली काम अजिबात संपत नाही ताई. अहो तुमच्याच ही मग अशी ही कमेंट का आली तुमची संगीता ताई? मी तुम्हाला ते सांगितलं, तुमची कमेंट सकाळपासून, आज सकाळी पण त्या ताई तसंच म्हणे, कमेंट वाचत नाही ताई, मी तुम्हाला 4 कमेंट केले पण तुम्ही बघत नाही. आता ही कशी कमेंट वाचली मी? 4 कमेंट, तुम्ही एकच कमेंट 4 वेळा केली असेल का जी यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये बसत नसेल, ती कमेंट आता पुन्हा करू नका, नाही तर तुमच्या चॅनलला प्रॉब्लेम येऊ शकतो. नाही नाही, लाईव्हला कृष्ण कृष्ण लाईव्हला नसतं पेमेंट. हो का, बाग आहे का? बोला गणेश दादा, स्वागत आहे तुमचं. शेतात काय पीक? कपाशी, मोसंबी आहे आणि ऊस आहे. फळ घेतले. उठ, पप्पाकडे उठ. नमस्ते, स्वागत आहे तुमचं. कशा आहात? मी एकदम मजेत आहे, तुम्ही कशा आहात? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. लय औषध मारायला लागतं ताई. हो, बाग आहे ना, हो, मोसंबीचा बाग आहे म्हटल्याच्या नंतर शेतीमध्ये कोणत्या पण पिकाला फवारणी केल्याशिवाय व्यवस्थित पिकं येतच नाही ना. जे बाकी असतील लाईक करण्याची त्यांनी लगेच लाईक करा. चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा. हो का, रोज औषध? तुम्हाला रोज औषध फवारणं म्हणजे तुम्हाला ते आवडत असेल फवारणी करायला.
जे नवीन असेल त्यांनी स्क्रीनला डबल टच करून. लय भारी हो का, चांगली गोष्ट आहे सागर दादा. अनिल दादा, छत्रपती संभाजीनगरचे आहे मी सानप. नवीन आलेल्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हो, या रोज नाही येत मी, 3-4 दिवसापासून लाईव्ह नाही घेत आणि या चॅनलवर तर बहुतेक घेतच नव्हते मी सहसा बऱ्याच दिवसापासून. radhikabhavar चॅनलवर कंटिन्यू असते मी, होते लाईव्हला. आता या चॅनलवर घेणार आहे कंटिन्यू बरेच दिवस. रोज येते आणि माझी लाईव्ह सकाळी सकाळी पण असते. सकाळी 8ला लाईव्ह असते माझी, दुपारी 2, सकाळी 8, दुपारी 2. हो का? मोठा भाऊ नाही ऐकत, मोठा भाऊ मारत नाही. ठीक आहे, मग तुम्हाला आवड आहे तर तुम्ही करता राहत. खाना की उखाणा सिद्धेश्वर दादा उद्या टाकणार आहे ना, उद्यासाठी बनवले ना मी आज 2 उखाणे बनवले. म्हणजे उद्या केशरी कलर आहे, केशरी आणि भगवा म्हणजे एकच कलर आहे ना, केशरी भगवा. तर 2 उखाणे बनवून ठेवले मी, उद्या होईल ना अपलोड. येत नाही औषध मारता. हो का? औषध फवारणी करता येत नाही घरात. राम राम, स्वागत आहे तुमचं सागर दादा. जय हरी शिवाजी दादा, खूप thank you. आज आज काम नाही गाईला वैरण वगैरे आणली शेतातून. शेतातून एक लाईव्ह घेतली होती मी. ओके, मी रांजणगाव गणपतीवरून. रांजणगाव गणपती, हा मोठं रांजणगाव. हो का विनोद दादा? सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. कशावर टाकणार? या चॅनलवर टाकणार व्हिडिओ, या चॅनलवर टाकणार उखाण्याचे व्हिडिओ. बहुतेक 3 आहे ते, तर 2 या चॅनलवर टाकेल आणि एक radhikabhavar चॅनलवर टाकेल. शॉर्ट व्हिडिओवर टाकलेले आहे ना, म्हणजे पहिला घटस्थापनेच्या पहिल्या दिवशीपासून उखाण्याची व्हिडिओ आहे टाकलेले. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी श्रावण महिना म्हणजे पूर्ण महिनाभर एक एक उखाणा टाकणार होते, पण काही जणांनी नंतर कमेंट केली बस झाले उखाणे, बस झाले उखाणे, म्हणून मी उखाणे बंद केले. नाहीतर मी उखाणे तयार करून एक महिना टाकणार होते. आणि आता पण दररोज प्रत्येक साडीचा नैवेद्याचा, कारण कलर असतात साडीचे, नैवेद्य असतात, तर देवीचे रूप असतात 9 वेगवेगळे, तर ते सर्व मी उखाणे टाकणार आहेत. उद्यासाठी पण 2 टाकले, म्हणजे उद्या सकाळी पब्लिश होतील ते, तर उद्या सकाळी नक्की बघा. या चॅनलवर 2 उखाणे भेटतील आणि radhikabhavar चॅनलवर एक उखाणा टाकला जाईल.
योगेश, हाय योगेश दादा, स्वागत आहे. आता काय आहे शेतात ताई सांगा. आता शेतामध्ये सध्याला कापूस आहे, मोसंबी आणि ऊस आहे. फराळ झालं माझं, फराळ. जेवण नाही, उपवास आहे ना मला नवरात्री. तुम्हाला कोणा कोणाला असते नवरात्री? यूट्यूबवर जेवण झालं का? नाही, फराळ झालं, जेवण नाही, उपवास आहे मला आज. थांबा सर्वांनी, मी पुन्हा लाईव्ह सुरू करते.